चंद्रभागेतला वाळू उपसा
बंद झालाच पाहिजे.
चंद्रभागेतली वाळू चोरी बंद
झालीच पाहिजे.
चंद्रभागेतली वाळू चोरी बंद.
पाडव्यानिमित्त तुम्ही वाळूच्या नदीपात्रात गुढी उभा केली, काय काय सांगताल, काय कारण?
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून ह्या चंद्रभागेतला वाळू उपसा बंद व्हावा म्हणून विविध प्रकारची लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय, पण झोपलेलं प्रशासन काय जागं होत नाही. आम्ही वारंवार आंदोलन करून इथल्या प्रांताची तहसीलदारची बदली झाली, आम्ही साखर वाटली, तरी पण आता नवीन आलेले अधिकारी काय तर चांगले असं वाटत होतं आम्हाला, पण त्याच्यापेक्षा कर झाला. आज चंद्रभागेची चाळण दिवसा होते, त्यांना वाळू चोरांना कुठली भीती राहिली नाही. ही पावित्र्य ह्या चंद्रभागेचं राहिलं पाहिजे. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं मागच्या आठवड्यात दोन लोकं गेलेले आहेत, तरी पण प्रशासन डोळेझाक करते. इथं ही वाळवंट, ह्या वाळवंटाला फार महत्त्व आहे वारकरी संप्रदायामध्ये, पण शासन जाणून बुजून अर्थपूर्ण दुर्लक्ष करते. त्यामुळं आम्ही आज काय केलं आहे तर ही इथं गुढी उभा केली आहे. हा ही सगळे इथं येणारे हिंदू धर्मीय लोक आहेत, चंद्रभागेत येणारे हिंदू धर्मीय आहेत आणि हिंदूंचा पण सण आहे, मराठी माणसाचं वारकऱ्यांचा म्हणजे हा गुढीपाडवा आहे. मग ह्या माध्यमातनं ह्या खड्ड्याच्या मधोमध वाळू चोरांनी पाडलेल्या खड्ड्याच्या मधोमध गुढी उभा करून आम्ही प्रशासनाचा म्हणजे निषेध केला. थोडक्यात प्रशासनानं ह्या गुढीकडं बघत बघत ह्या खड्ड्याकडं बघावं आणि ह्या खड्ड्याकडं बघून ह्यातली वाळू चोरी थांबवावी, अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये जेवढे हिंदू धर्माचे स सण आहेत ह्या चंद्रभागेत करावे लागतील. वारंवार आंदोलन करून प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्ही लोकशाही मार्गानं शांततेच्या मार्गानं आंदोलन केली, पण प्रशासनानं कायम केराची टोपली दाखवली. आता येणाऱ्या काळामध्ये ह्या चंद्रभागेतला वाळू उपसा नाही थांबला तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. आणि समजा इथं कुठली घटना घडली, भाविकांना कुठला धोका झाला, ह्याची सगळी जबाबदारी इथले जे काय माजलेले अधिकारी आहेत, महसूलचे अधिकारी आहेत त्यांच्यावर राहील. आणि आता ही पहिले खराब होते म्हणून दुसरे चांगले आले, पण त्याच्यापेक्षा पण आलेले खराब दिसतात. त्यामुळे लवकरात लवकर ह्याची दखल घेऊन खड्डे बुजवा. इथं कुठली घटना घडली तर सगळी जबाबदारी महसूल खात्याची आहे.